या मग सगळ्यांनी लाईव्हला, गायत्रीच्या लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण गवळणी बोलणार आहे. तुम्हाला जी गवळण आवडत असेल ती मेसेज करायचं आहे, आपण बोलूया. आवाज आवडल्यास लाईक करायचं. खूप छान आवाज आहे आमचा. थोड्याच वेळात गायक तयार होणार आहेत गाण्यासाठी. मस्तपैकी गवळणी म्हणणार आहोत. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी. माझा. या मग सगळ्यांनी लाईव्हला पटापट. आपण आज गवळणी म्हणूया श्रीहरींचे. तुमचं जेवण झालं असेल तर मेसेज करायचं आहे.
सुरू झाली.
चला तर मग आता आपण गवळणी म्हणूयात, गवळणी चालू करूयात.
थोड्याच वेळामध्ये आता नवीन गायक तुमच्यासमोर सादर करीत आहे एक गवळण. तर चला मग आता आपण गवळणीला सुरुवात करूया. मला जेवायला वाढ ना ग आई, दूरच्या रानात गेल माझ्या गाई. मला जेवायला वाढ ना ग आई.
दूरच्या रानात गेल्या माझ्या गाई, माझ्या गोंगडीचा काळा रंग गाई, गोपाळ माझ्या संग गाई, माझ्या जेवायला वाढना ग आई, दूरच्या रानात गेल्या माझ्या गाई. माझ्या गोंगडीची दशी गाई गेल्या वेशीपाशी, दूरच्या रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढना ग आई, दूरच्या रानात गेल्या ना ग गाई, माझ्या गोंगटीचा काळा रंग गाई, गोपाळ माझ्या संग ग आई. एक जनार्दनी राधा हसली, कृष्ण देवाच्या मनात बसली, दूरच्या रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई. वाजवी तो काना तो कृष्ण मुरारी, वाजवी तो काना तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ही गुणा बावरी, वेडी झाली राधा ही गुणा बावरी. तुम्हाला कुठल्या प्रकारची गवळण ऐकायची आहे सर्वांनी आपल्याला मेसेज करून कळवा. चला आपण त्या गवळणी म्हणायला सुरुवात करू. चला तर मग आता मस्तपैकी एक दुसरी गवळण आपण सादर करणार आहेत, तर तुम्ही ती चांगल्या प्रकारे ऐकावी. गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडितो, गोकुळेचा कृष्ण नंद घरी वाढतो, मथुरेचा कृष्ण कंस मामा बोट मोडितो. लाईव्हवर आल्यावर सर्वांनी लाईक करत चालायचं आहे. आज आपण फक्त आपल्या चॅनलवरती गवळणी चालू केलेल्या आहे. देवकीच्या पोटी आला यशोदेने पाळला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला, लाड लाड राधिकेची वेणी ओढितो, गोकुळात नंद कृष्ण घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडितो. लाईव्हवर आल्यावर लाईक करत चला.
गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडितो. देवकीच्या पोटी आला, यशोदेने पाळला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला. लाड लाड राधिकेची वेणी ओढितो, गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो. बालपणी कृष्णाची कहर केला, वृद्धपण येता देव धावूनी आला. गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो, गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो. जमुनी गोपाळ सारे यमुनेच्या तीरी, जमुनी गोपाळ सारे यमुनेच्या तीरी. थोडंसं पाणी पिण्यासाठी आपण एक 5 मिनटं ब्रेक घेतलेला होता. आता परत आपलं गवळण सुरू होत आहे थोड्या वेळात. जमुनेच्या गोपाळ सारे यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जाई सावळा मुरारी. बासुरी खत मुखाने तो गाई ओढितो, गोकुळात नंद घरी कृष्ण वाढतो.
लाईव्हला आल्यानंतर मेसेज करायचं आहे. गायक आणलेलं आहे, मोठं गायक आणलेलं आहे आपण. ते गवळणी सादर करत आहे. तुम्ही गवळणी ऐकू शकतात. आवडल्यावरती लाईक करायचं आहे, मेसेज करत चालायचं आहे सगळ्यांनी. खूप मंजूळ आवाजामध्ये गवळणी साजरी होतात ते. खूप मंजूळ आवाज काढतात ते गवळणी म्हणणारे बाबा. आपण बाहेरून बोलवलेले आहे त्यांना गवळणी बोलण्यासाठी. खूप अति उत्तम आवाज आहे त्यांचा. लाईक करायचं आहे सगळ्यांनी, मेसेज करायचा आहे गवळणी आवडल्यानंतर.
कुठली कुठली गवळण मेसेज करून कळवत चला. गवळणीचं नाव सुचवायचं आणि गवळण ऐकायची आहे. सर्वांनी लवकरात लवकर लाईव्हवरती यायचं आणि गवळणी सुरू करून द्यायचं आहे.
लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर.
आता नवीनच आपली गवळण सुरू होत आहे.
आपण गवळणी म्हणण्यासाठी आपण गवळणी म्हणण्यासाठी आपण बाहेरून माणसं बोलवलेलं आहे. आज घरी गवळणीचा कार्यक्रम आहे, पण ढोल पथक नसल्यामुळे ते असेच गवळणी बोलणार आहे. आवडल्यास लाईक करायचं आहे सगळ्यांनी, मेसेज पण करायचं आहे. तर चला गवळणी ऐका आता.
गवळण आता आपली थोड्याच वेळात सुरू होत आहे. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं काना रे माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नव्हतं काना रे माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवी तो काना कुंजवनात, मुरली वाजवी तो काना कुंजवनात, वेडी झाली राधा ही कृष्ण. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी केले मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुरली वाजवी तो काना कुंजवनात, मुरली वाजवी तो काना कुंजवनात, मुरली वाजवी तो काना ग कुंजवनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. एका जनार्दनी एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी.